नमस्कार, मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. मी आज उपस्थित आहे कांदिवली येथील प्रसिद्ध अशा ठाकूर कॉम्प्लेक्स येथील साईधामच्या बाजूला असलेल्या व्ही मॉल या ठिकाणी. बघू शकता आपण या व्ही मॉलच्या चौथ्या माळ्यावर हजारो किलो लोखंड टाकून छत बनवण्यात आले आहे आणि त्या ठिकाणी एक ओपन बारसुद्धा आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी घाटकोपरला होर्डिंग पण अठरा निष्पाप लोकांचा मृत्यू झाला होता. त्यावरती खूप मोठं वातावरण आपलं होतं. तू आता बघू शकता की हा व्ही मॉल आहे. त्या व्ही मॉलच्या ठिकाणी येथे चौथ्या माळ्यावर अत्यंत धोकादायक असे लोखंडी गार्डर टाकून छत बनवण्यात आले आहे. बघू शकता की त्याला झाकण्यासाठी पण त्यांनी पडदे लावले आहेत. या व्ही मॉलची एंट्री आहे. चौथ्या माळ्यावरती बघू शकता की मोठ्या प्रमाणात लोखंड टाकलं आहे. जर याचा भार या मॉलला सहन झाला नाही आणि मॉल जर कोसळला तर या ठिकाणी कितीतरी लोकांचा जीव जाऊ शकतो. बघू शकता की या ठिकाणी कितीतरी लोकांच्या गाड्या पार्क आहेत. हजारो लोक या ठिकाणी ये जा करतात, परंतु सदर व्यक्ती आपल्या आर्थिक लाभासाठी या ठिकाणी चौथ्या माळ्यावरती जो ओपन टेरस आहे त्या ओपन टेरसवरती त्यांनी छत बनले आहे आणि बार बनलेला आहे. विशेष म्हणजे शासन प्रशासनाच्या कुठल्याही परवानग्या न घेता असे हे अनधिकृत काम होत आहे. वारंवार तक्रार करूनही आर दक्षिण मनपाचे अधिकारी भागवंत वाघमारे व डी ओ जगताप हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. हातर मात्र उत्तर देतात की हो हो आम्ही कारवाई करतो, पण तू कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. बघू शकता कांदिवली येथे सुद्धा घाटकोपरसारखी जर एखादी मोठी दुर्घटना झाली तर यात जबाबदार आर दक्षिण विभागाचे मनपाचे अधिकारीच राहणार. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी संजय बोर्डे, बघत राहा loknayaknews. आपल्या समस्या आपल्या अडीअडचणीसाठी आम्हाला संपर्क करा. शासन दरबारी आपली जर कैफियत ऐकली जात नसेल तर आम्हाला संपर्क करा, आम्ही करू आपणास मदत. बघत राहा loknayaknews, समस्या तुमची, मदत आमची.